आसद सोसायटीच्या अध्यक्षपदी संपत जाधव, उपाध्यक्षपदी ज्योतिराम जाधव यांची बिनविरोध निवड. आसद, तालुका कडेगाव येथील आसद सर्व सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी संपतराव आनंदा जाधव व व्हाईस चेअरमनपदी ज्योतिराम रामचंद्र जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. चेअरमन संजय जाधव तसेच व्हाईस चेअरमन युनुस मुलानी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यामुळं रिक्त पदासाठी निबंधक कार्यालय कडेगावचे विजय गोंदकर यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पूर्ण झाली. यावेळी सोनहिरा कारखान्याचे संचालक पी सी जाधव, सरपंच मोहन जाधव, माननीय चेअरमन संजय जाधव, उपसरपंच नंदकुमार जाधव प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना पी सी जाधव म्हणाले, असद सर्व सेवा सोसायटीची वाटचाल विकासाच्या दिशेनं चालू आहे. संस्थेची वसुली शंभर टक्के असून संस्था नेहमी अवर्गात आहे. नूतन पदाधिकाऱ्यांनी सभासदांच्या हिताचा निर्णय घेऊन संस्थेचा नावलौकिक वाढवण्याचं काम करावे. यावेळी तंटामुक्तीचे अध्यक्ष सुरेश जाधव, chairman Pramod Jadhav, T M Jadhav, Suhas Jadhav, Vaibhav Jadhav, Sharad Jagdale, Sagar Jadhav यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.